नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप साऱ्या मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, आम्ही करतोय हुरडा पार्टी आणि ही सुंदर अशी फुलं. तर चला पाहूया. आणि हां, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप सुंदर असा व्हिडिओ आहे, स्किप न करता पूर्ण पहा. तर पहा आता मस्त छान अशा इथं कारंजा आहे, पाण्याचं डेकोरेशन आहे, ते दाखवते मी तुम्हाला. इकडे पाहू शकतोय, खूप सुंदर असं आहे सगळीकडं. आणि काय करतो?
तुम्ही वेगळे आहात ना?
हो, वेगळं.
आम्हाला लक्षात नाही आलं म्हणून म्हटलं.
हां
किती दोन घ्यायचे?
हां, पिऊ का पण आपण ह्याचं पाणी?
एक मिनिट, एक मिनिट.
बरं, नाही चांगलं होतं.
मी घेतले दोन.
माठात डायरेक्ट टाकायचं आणि थंड पाणी होतं.
दोन घेतले.
कळलं का? उन्हाळ्यात हांड्यात टाकलं तर होईल का हो काका?
घे ना, हांड्यासाठी हांड्यात टाकू.
काय होत नाही हो, 50 रुपयाची गोष्ट टाका तुम्ही.
हां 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 50 रुपयाचं नाही हो, घेतलं सरचं झालं पाहिजे.
हम्म, हम्म. नाही नाही.
चालणार.
घ्या मग दोन, चला.
वाळा तोच आहे बघा ताई, हा वाळा तोच आहे मुळं.
हम्म, हम्म.
ते काय?
थोडे कॅश आहे, कॅश देणार.
हां,
Thank you. मला रिक्वेस्ट आहे ना, दुसरे शेअरिंग स्टॉल आहेत ना म्हणून.
ते ते काय आहे काका?
काय
ते
50 झाले हा?
हे 200 रुपयाचं आहे
हे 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 हां,
50 झाले.
पंखा.
अच्छा, हां हां हां.
झाले का?
हे असंच थंड वाटतं हे. थांब. अय हाय, गप्प आहे.
दे ना.
हे पाय, हे पण आहे उन्हाळ्याची तयारी. मस्त वाळ्याचा पंखा तयार केलेला आहे.
ठीक आहे, thank you.
Cap पण आहे छान.
लाईट वेट आहे ना.
एक कॅब घेतली, घरातलं कोणी उन्हात असेल जाणार तेव्हा घालून घालू शकतो.
हां हां. किती 200 कॉस्ट आहे ना?
250.
हे घ्यायचं ना? चला, आम्ही घेतलं हे वाळं की उन्हाळ्यासाठी माठात टाकलं तरी चालतं, हांड्यात टाकलं तरी पण चालतं.
काय आहे, घरातलं आपल्याकडे सिटीमध्ये तर कोण फिरत नाही, पण गावी जे फिरतात त्यांनी घातलं पाहिजे, मेन असं आहे.
त्यांनी पाणी थंड होतं आणि शरीरासाठी सुद्धा चांगले.
पप्पा मला चांगलं सायकल.
चला,
ते हळद घ्यायची होती रे माझी इच्छा.
तुमची इच्छा.
शंकर शेठ रोडच्या इथे राहतो.
बॅटरी संपली माझी. चपला पाहिजे होतं की नाही रे? मातीची भांडी बघ. हे बघा, इकडं आहे गावरान हुरडा महोत्सव आणि हुरडा थालीपीठ, हुरडा भेळ, हुरडा मसाला, हुरडा भजी, हुरडा बटाटा वडा आणि हुरडा कोथिंबीर वडे. चला तर आपण ना जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय आहे, काय काय नाही. दिसते का तुम्हाला इकडं बोर्ड? हे पहा, गावरान हुरडा महोत्सव या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. चला जाऊया आणि काय काय आहे ना टेस्टिंगला ते पाहूया. हुरडा सगळीकडे चालू आहे. थंडीच्या दिवसात गरम गरम हुरडा पार्टी करूया. चला तुम्ही पण.
हुरडा चटणी म्हणजे ते सेपरेट आहे आणि हे सेपरेट आहे.
हा कुठे आहे ते?
ठीक आहे, इथे हुरडा इथून घेतली होती या पोराकडनं मी टेस्ट करायला.
किती प्लेट पाहिजे तुम्हाला? एक प्लेट. मला एक प्लेट. कुपन घ्यायचं नाही थांब.
कुपन घ्या, कुपन घ्या.
लायटर काय झालं? लाईटर कसं भेटणार? कुपन घेतले.
एक प्लेट द्या. तुम्ही म्हणलं कुपन आणायचं का?
नाही नाही, ते त्यांच्या हातात दिसलं ना मला.
ते दुसरं कुपन आहे.
हो का? तुम्हाला पाहिजे का?
हो घ्यायचं का? काय करायचं? पप्पा कुठे घ्यायचं ना? खायला आहे ना काकू इथं? पप्पांनी खाल्लेलं म्हणून पप्पांना खायचं, जाऊ दे खाऊ दे.
त्यांना ना फक्त ते दुसरी वाली चटणी पाहिजे, हे नको सर. अरे अरे माझं पाय
कितीला आहे हो?
कांदा भजी 100.
हे नाही पाहिजे मला.
थांब बाळा, हे
नको करू हे ते त्यांना अलर्जी आहे.
मी ते काढलं होतं.
शेंगदाणा.
ते वाटून दे.
नाही संपले ते सगळे.
काय तू घेतला का?
नाही, दादाने घेतलं. तर पहा आता आम्ही ना इथं हुरडा पार्टी करतोय. हुरडा खूप दिवसातून खातोय. हुरडा खाणारे स्पेशल लोक इकडे आहेत.
टेस्टी.
हुरडा आणि चटणी एक नंबर लागते हा. लसणाची चटणी आणि हुरडा एक
एक नंबर.
हे लसणाची नाही, लसणाची.
नंबर, खतरनाक. लसणाचीच आहे, लसणाची आहे प्लस शेंगदाण्याची आहे, मस्त लागते. आता हे दोघं पण खातात इकडं, बघूया.
मित्रांनो, या हुरडा पार्टीला आज जवळजवळ 8 ते 10 वर्षातून हुरडा खातोय. मस्त स्पेशल पुण्यामध्ये गरम गरम हुरडा पार्टी चाललेली आहे आमची.
खूप छान लागतोय चटणी बरं.
तर या तुम्ही पण हुरडा खायला. लई दिवसातून चान्स मिळालेला आहे, तर ताव मारतोय आम्ही. या तुम्ही पण.
चला मस्त दादाने घेतलेले. ए बघू रे दादा, एक मिनिट थांब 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 थांब.
आणली का?
हे पहा दादाने घेतलेले मस्त हुरडा कोथिंबीर वडी, एक नंबर अशी लागते, खतरनाक.
छान बरं लागतो हुरडा.
भारी लागते हं. वडी खाऊन बघ ना, मस्त लागते वडी पण.
काय पैसा घरी खातो ना आपण घरी.
कोथिंबीर वडी वेगळी आहे, हुरडा कोथिंबीर वडी वेगळी आहे. हुरडाचं काहीतरी कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये, त्यामुळं हो भारी लागते.
असं आहे.
चला मस्त थंडीला आहे थोडीशी आणि हे हुरडा पार्टी एक नंबर अशी आहे.
मस्त.
चला आता आम्ही खाऊन घेतो, परत बघूया पुढं. या तुम्ही पण खायला मस्त. बा पाठीमागं लावलेलं आहे हुरडा पार्टी व्हेज प्युअर व्हेज.
मित्रांनो, हे बघा, मस्त गरम गरम हुरडा. 8 ते 10 वर्षातून हुरडा खातोय.
खास ज्वारीचा हुरडा. बरेच दिवस झालं हुरडा खाऊन, आज इथं अवेलेबल होता आणि इच्छा पण झाली,
आवर्जून इच्छा पण झाली ना, आवर्जून खायला लागले.
तर आवर्जून खातोय आम्ही हुरडा मस्तपैकी झाडाखाली बसून. बघा,
हुरडा प्लस खरडा
हुरडा प्लस खरडा
<laughs> दादा म्हणतोय हुरडा प्लस प्लस खराडा आहे बघा.
कॉम्प्लिमेंटरी
आणि स्टार्टर.
त्याच्याबरोबर कोथिंबीर वडी आहे, वडा आहे.
हुरडा कोथिंबीर वडी, हुरडा कोथिंबीर वडी आहे.
ही मस्त ठेसा आहे, झणझणीत ठेसा आहे हा, जबरदस्त. चला मंडळी, आता ना खूप वेळ झालेला आहे. आता पाहू शकता इकडं 8:45 वाजलेले आहेत आणि आता जाऊया. आणि मेन म्हणजे ना पुढं व्हिडिओ पण थोडासा कंटिन्यू करायचा होता, परंतु ना मोबाईलची बॅटरी लो झालेली, अगदी 5% चार्जिंग राहिलेली आहे. बघा या ठिकाणी सगळं सगळं बंद झाले. आता चला सगळं पॅकअप चालू झालेलं आहे. अहो दादा जोका खेळतो इकडं.
चला तर मित्रांनो, मस्तपैकी हुरडा पार्टी झालेली आहे. सगळं प्रदर्शन पाहून आल्यानंतर, फिरून आल्यानंतर जरा थकलो होतो आणि मस्तपैकी गरम गरम हुरडा मिळाला बऱ्याच दिवसांनी, तर मस्तपैकी ताव मारला. तर आता आम्ही मस्तपैकी ॲक्टिव्हिटी केल्या, जरा झोका बिके खेळलो. आता आपण व्हिडिओचा एंड करतोय. तर लो होत आलेली आहे कारण लईच मोठा व्हिडिओ झाला, कारण मोठं प्रदर्शन होतं, फिरायला बराच वेळ लागला.
आणि मोबाईलची बॅटरी पण लो झाली, 5% चार्जिंग.
कमीत कमी 2 ते 3 तास सहज लागतात फिरायला आणि पाहायला आणि परत खायला.
तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.